आज रविवार, रथसप्तमीचा पवित्र दिवस. घरात साफसफाई केलंय का? तर फक्त या दोन साध्या गोष्टी वापरून घराची गरिबी कायमची दूर करा. पतीची, मुलांची आर्थिक समस्या. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी माधुरी. स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनेलवरती. तुमचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जानेवारी वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे रथसप्तमी. तर पहा मंडळी, आपल्या हिंदू धर्मात रथसप्तमीला खूप जास्त महत्त्व आहे. हा दिवस सूर्यदेवाला समर्पित आहे. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तसप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो. या रथाला सात घोडे असतात, म्हणून रथसप्तमी असं म्हटलं जातं. रथसप्तमी हा शब्द पडलेला आहे. या दिवशी व्रत करून सूर्याची पूजा करायला विशेष महत्त्व आहे. या दिवशी सूर्याची पूजा केल्याने घरात सर्व सुख समृद्धी येते, सर्व पापांपासून मुक्ती मिळते. तर पहा, आणि सौभाग्य प्राप्त होत असते. या रथसप्तमीला माघ सप्तमी असेही म्हणतात, कारण माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या सातव्या तिथीला साजरी केली जाणारी पद्मपुराणानुसार रथसप्तमी हे सर्वश्रेष्ठ मानली जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते आणि सर्व वाईट गोष्टी दूर होत असतात. धार्मिक दृष्टीने रथसप्तमीचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच सूर्यदेवाच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा आपल्याला घरात करायच्या असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला रविवारी रथसप्तमीला सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावर ही वस्तू ठेवायची आहे. सूर्याच्या कृपेने दुःख, दारिद्र्य, संकट, मुक्ती हे आपल्याला मिळत असते. घरात पैसा, धनसंपत्ती येऊ लागते. घराची अगदी भरभरून मुलांची, पतीची प्रगती होत असते. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला उंबरठ्यावरती ठेवायच्या आहे, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, तर मंडळी याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जराही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटून जाईल. तर पहा मंडळी, एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत तुम्ही. तसंच हाय बटनाला देखील क्लिक करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आजच रथसप्तमीला सकाळी करायचा आहे. सकाळी तुम्ही बारा वाजायच्या आत हा उपाय करायचा आहे आणि तुम्हाला जमेल तसं शक्य झालं तुम्ही हा उपाय सकाळच्या जेव्हा सूर्य उगवतो तेव्हापासून सात वाजल्यापासून ते आपल्याला हा उपाय बारा वाजेपर्यंत करायचा असतो. तर पहा, हा उपाय आपण जेवढ्या लवकर करेल ना तेवढ्या लवकर आपल्याला ह्याचं जास्त अधिक पटीने फळ प्राप्त होत असतं. तर पहा, रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जात आहे की कारण बघा, सूर्यग्रहाचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहामध्ये आहे आणि सूर्य हा स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रहांचा प्रकाश घेतात आणि अशा या सूर्याला म्हणून त्याच्या प्रति कृतज्ञते व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच रथसप्तमी. आणि पहा, या दिवशी सूर्याची किरणे हे सर्वप्रथम पृथ्वीवरती आले होते आणि सूर्याचा हे आपल्या आयुष्यामध्ये खूप जास्त महत्त्व आहे. जर सूर्य उगवलाच नसता किंवा सूर्याचा प्रकाशच नसता तर आपल्याकडे संपूर्ण अंधारच असता, पृथ्वीवरती कधीही उजेड जो आहे तर तो आलाच नसता. म्हणून त्याच्या प्रती कृतज्ञाने व्यक्त करण्याचा हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे प्रत्येकाने आजच्या दिवशी व्रत करून सूर्यदेवाची पूजा ही आपल्याला करायची आहे. या दिवसाचं खूप मोठं धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी आपण काही उपाय केले, सेवा जर केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा अतिशय महत्त्वाचा उपाय आहे. ज्या घरात स्त्री किंवा पुरुष आवर्जून हा उपाय करतात त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. लक्ष्मीच्या कृपेने त्या घरातील दुःख दारिद्र्य दूर होते, सूर्यदेवाचा आशीर्वाद हा प्राप्त होतो, कुटुंबाला उत्तम आरोग्य, सुख, समृद्धी, शांती प्राप्त होते. आणि म्हणूनच आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी हा अतिशय प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे ना हा फक्त रथसप्तमीच्या दिवशीच करू शकतो. हा उपाय जर आपण या दिवशी केला तर याचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असते. मंडळी, जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय उत्तम आरोग्य प्रतीसाठी खूप जास्त महत्त्वाचा मानला जातो. आता आयुष्यामध्ये फक्त पैसा, धन संपत्ती असणंच महत्त्वाचं नसतं. तर बघा, धन संपत्तीसोबतच आपल्याला चांगलं आरोग्य हे सुद्धा खूप मोठी संपत्तीचं आहे. आपल्याकडे भरपूर पैसा असला पण आपलं आरोग्य चांगलं नसेल तर त्या पैशाचं काहीच उपयोग नाही, त्या पैशाचं काहीच आपण करू शकत नाही. म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा आजारपणामध्ये निघून जात असेल, कुटुंबामध्ये सतत एकामागून एक व्यक्ती आजारी पडत असेल तर बघा, आपल्याला कुटुंबाच्या उत्तम आरोग्य मिळण्यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. तसेच घरामध्ये पैशाच्या आर्थिक अडचणी येत असतील, पैसा टिकत नसेल, आलेला पैसा घरातून वायफळ खर्च होत असेल, आजारपणात जात असेल, मुलांची प्रगती होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही, उद्योग व्यवसायामध्ये चांगलं फळ आपल्याला भेटत नाही, कुटुंबाची एकोपा नाही, घरामध्ये सतत नकारात्मकता असते, वादविवाद असतात, क्लेश भांडणे होत राहतात. तर पहा, हा उपाय आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी नक्की करायचा आहे, कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असतं आणि या दिवशी आपल्या पूर्ण प्रगतीवर खूप परिणाम करत असतात आणि यामुळे रथसप्तमीच्या दिवशी जे काही उपाय आपण करत असतो ते कधीच वायाला जात नाही. या उपायांमुळे आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी, अडथळे जे आहेत तर ते दूर होत असतात. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. रथसप्तमीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला खूप जास्त महत्त्व आहे बघा. तर पहा, या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान केले जाते, म्हणून तुम्हाला सकाळी लवकर उठून सूर्योदयापूर्वी स्नान करायचं आहे. स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ, लाल चंदन आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीने या वस्तू टाकून स्नान करायचं आहे. यानंतर सूर्य उगवला की लगेचच आपल्याला सूर्यदेवाची पूजा करून घ्यायची आहे, जल अर्पण करायचं आहे. बघा, शक्य असेल तर ना या दिवशी घरातील प्रत्येक व्यक्तीने जल अर्पण करायचं आहे, अगदी लहान मुलांसहित, कारण या दिवशी जो व्यक्ती सूर्यदेवाला जल अर्पण करतो, सूर्यदेवाची पूजा करत असतो, तर पहा त्या व्यक्तीचे सर्व वाईट पाप कर्म नष्ट होत असतात. अगदी त्यांना उत्तम आरोग्य, धनसंपत्ती प्राप्त होते. आता सूर्यदेवाला जल अर्पण करण्याचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो पहा, सकाळी सूर्य उगवल्यापासून सात वाजल्यापासून तुम्ही जल अर्पण करू शकता. जल अर्पण करताना एक तांब्याचं कलश घ्यायचं आहे, कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत, लाल चंदन टाकायचं आहे, एक लाल फूल टाकायचं आहे आणि ओम गृहिणी सूर्याय नमः असं सूर्यदेवाला हे जल अर्पण करायचं आहे. पूर्वीकडे तोंड करून हे जल अर्पण करायचं आहे आणि जेव्हा तुम्ही जल अर्पण करणार आहे तेव्हा तुमच्या कपाळावरती सुद्धा लाल चंदनाचा टिळा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. जल अर्पण करून झाले की दोन्ही हात जोडून तुम्हाला सूर्यदेवाला प्रार्थना करायची आहे. तर बघा, ज्या काही तुमच्या आयुष्यात अडचणी आहेत, समस्या आहेत त्या दूर होऊ दे अशी मनोभावे सूर्यदेवाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती करायचा आहे. आता उंबरठ्यावरती हा उपाय करण्याच्या अगोदर काय करायचं आहे, एका तांब्यात थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे, थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे आणि बघा हे उंबरठ्यावरती बाहेर शिंपडून घ्यायचं आहे, एका कपड्याने पुसून घ्यायचं आहे स्वच्छ. त्यानंतर बघा काय करायचं आहे, तर त्यामुळे आपल्या घराच्या बाहेर जी काही नकारात्मकता असते तर ती दूर होते. आपल्या घरामध्ये कोणतीही निगेटिव्हिटी येत नाही, त्यामुळे आपल्याला पाणी शिंपडून घ्यायचं आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे, त्याच्यात पाणी टाकायचं आहे. यानंतर हळदीचं लेपन तुम्हाला उंबरठ्यावरती करायचं आहे. यामुळे घरात सकारात्मकता येत असते.
उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती काय करायचं आहे बघा, सात दिवे घ्यायचे आहेत. सात दिव्यांमध्ये मातीच्या पणत्या घ्या किंवा वेगवेगळ्या सात प्रकारचे सात दिवे तुम्ही घेतले तरीही चालेल. आणि या सातही दिव्यांमध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर अगदी तुम्ही कोणतंही तेल जे आहे तर ते वापरू शकता. त्याच्यामध्ये दुहेरी वात जे आहे तर ती आपल्याला दुहेरी कापसाची वात घ्यायची आहे. त्यानंतर थोडे पांढरे तीळ, काळे तीळ आपल्याला घ्यायचे आहेत. सात दिवे तुम्हाला प्रज्वलित करून मुख्य द प्रवेशद्वारावरती तुम्हाला लावायचे आहेत घराच्या बाहेर साईडला. त्यानंतर बघा, दिवे तुमच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर ठेवले आहेत. या दिवशी हे दिवे आपल्याला सूर्यनारायणासाठी लावायचे आहेत. या दिवशी सूर्यदेव यांचे सात घोडे घेऊन ते प्रवास करत असतात, म्हणून त्यांच्या स्मरणात आपल्याला हे दिवे सात जे आहेत तर ते लावायचे आहेत. ते आपल्या उंबरठ्यावरती लावायचे आहेत. आपल्या उंबरठ्यावरती हे दिवे लावणं अतिशय शुभ मानलं जातं. आता हे दिवे उंबरठ्याच्या बाहेर लावल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बाहेर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ जे आहे तर ते तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्हाला अगदी पावडर तयार करायची आहे आणि या तांदळाच्या पिठाने तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती रांगोळी काढायची आहे. आता रांगोळी कोणती काढायची आहे तर बघा, सूर्यदेवाची रांगोळी आपल्याला काढायची आहे. जर जमत असेल तर काढू शकता, नसेल जमत तर तुम्ही साधी कुठलीही रांगोळी काढली तरीही चालेल बघा. परंतु तांदळाच्याच पिठाने आपल्याला रांगोळी काढायची आहे मुख्य प्रवेशद्वारावरती. आणि त्यानंतर या दिवशी अशी रांगोळी आपल्या घरासमोर काढल्याने घरातील दुःख, दारिद्र्य, इडापिडा ही कायमची दूर होत असते. आता ही रांगोळी काढल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, उंबरठ्यावरती जिथे तुम्ही हळदीचं लेपन केलेलं आहे तर त्या उंबरठ्यावरती मधोमध आपल्याला एक विड्याचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. त्या पानावर थोडासा अक्षदा, त्या अक्षदांवरती एक रुपयाचं नाणं आपल्याला ठेवायचं आहे. त्याच्यावर तुम्हाला एक सुपारी ठेवायची आहे. यानंतर या दिवशी मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती विड्याचं पान जे आहे तर ते ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, हे नाणं सुपारी ठेवल्यानंतर अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे घरात सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य सुधारणा होते आणि घरातील दारिद्र्य नष्ट होऊन मुलांची, कुटुंबाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होत असते. यानंतर उंबरठ्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फुले वाहून आपल्याला पूजा करायची आहे आणि अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उंबरठ्यावरती आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी बघा, रथसप्तमीच्या दिवशी काही ठिकाणी उंबरठ्यावरती सकाळी सकाळी दूध भात सुद्धा ठेवलं जातं. म्हणजे दूध भाताचा एकत्र नैवेद्य जो आहे तर तो उंबरठ्यावरती ठेवला जातो. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. आमच्या इकडे पण अशीच पद्धत आहे की उंबरठ्यावरती सुद्धा दूध दही भाताचा नैवेद्य ठेवला जातो.
तर पहा, दूध आणि भात जो आहे तर तो ठेवला जातो आणि असं म्हणतात की जर या दिवशी आपण दूध भात हा उंबरठ्यावरती जर ठेवला किंवा उंबरठ्याच्या बाहेर जर ठेवला ना तर सूर्यदेवाच्या कृपेने आयुष्यातील सर्व दुःख संपून सुख समृद्धी ऐश्वर उत्तम आरोग्य प्राप्त होत असते. तर बघा, आपल्याला हे दूध उतू घालवण्यासाठी आपल्याला सकाळी सात वाजल्यापासून ते आठ वाजेपर्यंत उतू घालवायचं आहे. जेव्हा सूर्य उगवतो ना त्याच वेळेमध्ये आपल्याला हे दूध उतू घालवायचं असतं आणि नाही जमलं तर तुम्ही अगदी बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. त्याचाच नैवेद्य आपल्याला हा सूर्यदेवाला दाखवायचा आहे. त्यानंतर या दिवशी आपण अग्नीला समर्पित म्हणून दूध जे आहे तर ते उतू घालवत असतो. आणि जर तुमच्याकडे शेणाच्या गौऱ्या असतील, गाईच्या शेणाच्या गौऱ्या असतील तर बघा त्या घ्यायच्या आहेत एका ताटामध्ये कापूर लावून घ्यायचा आहे. तर ना त्यानंतर तुम्हाला त्या गौऱ्या प्रज्वलित करायच्या आहेत, पेटवायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला एक मातीचे बोळकं ठेवून द्यायचं आहे, त्यामध्ये दूध उतू घालवायचं आहे. आता हे डायरेक्ट काळं मातीचं बोळकं घेऊ नका, पूर्ण काळं रंगाचं या दिवशी वापरलं जात नाही, तो वर्ज्य मानला जातो. म्हणून थोडीशी हळद जी आहे तर त्यामध्ये आपल्याला हळदीने आपल्याला त्याला लेपन करायचं आहे त्या मडक्याला आणि तेच मडकं आपल्याला ठेवायचं आहे, ते मातीचं भांडं आपल्याला ठेवायचं आहे. तर बघा, त्यानंतर हे भांडं तुम्ही दूध उतरू घालण्यासाठी वापरायचं आहे. डायरेक्ट तुम्ही काळ्या रंगाचं घेऊ नका, वेगळ्या कुठल्या रंगाचं असेल तर तेही चालेल. तर बघा, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी काळा रंग आहे ना तर तो वर्ज्य केलेला असतो आणि असं म्हणतात की ज्या दिशेने दूध उतू जातं त्या दिशेने आपली प्रगती होत असते. दूध जर पूर्व दिशेला उतू गेलं तर ते शुभ मानलं जातं, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मी आणि कुबेरांची दिशा ही मानली जाते. पूर्व दिशा ही सूर्यदेवाची दिशा आहे आणि म्हणूनच या दोन दिशेला दूध उतू जाणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. तसेच या दिवशी व्रताला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. या दिवशी घरातील एक तरी व्यक्तीने व्रत नक्की करावं. म्हणून तुम्हाला व्रत करण्याच्या अगोदर काय करायचं आहे, या व्रतामध्ये बघा तिखट पदार्थ खाल्ले जात नाही, गोड पदार्थ जे आहेत तर तेच खायचे असतात. आणि बघा, रथसप्तमीच्या दिवशी मिठाचं सेवनसुद्धा केलं जात नाही. मीठ जे आहे तर ते अत्यंत आवश्यक तत्व आहे आणि भरपूर आपण काय करतो, वर्षभर मीठ खातच असतो, तर त्यामुळे आपल्याला हा मिठाचा पदार्थ खायचा नाहीये. परंतु एक दिवस असा देखील आहे ज्या दिवशी मिठाचा त्याग करावा. तर बघा, तो दिवस म्हणजेच माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीचा, ज्याला रथसप्तमी आपण म्हणतो, तर आपल्याला या दिवशी मिठाचं सेवन हे अजिबात करायचं नसतं किंवा मीठ खाऊ नये असं सुद्धा म्हणलं जातं. तर पहा, या दिवशी जर आपण मीठ सेवन न करता व्रत केलं तर त्याचा सूर्यदेवाचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्याला प्राप्त होतो. अळणी व्रत केल्याने व्रताचे अनेक पटीने फळ प्राप्त होत असतात असे सुद्धा म्हणले जाते. म्हणून तुम्ही व्रत करणार असेल तर अळणी पदार्थ खा, गोड पदार्थ खाऊन हे व्रत करू शकता. आणि जर तुम्हाला उपवास नाही केला ना तरीही या दिवशी तुम्ही अळणी पदार्थ खाण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
प्रयत्न करा, नसेल थोडंसं कमी मीठ घ्या. या दिवशी मीठ खावंच नाही, पण तुम्हाला नसेल जमत तर तुम्ही थोडंफार यूज करू शकता. घरामध्ये मसूर डाळ असेल तर ती सुद्धा बनवली जात नाही. मसूर डाळीचं सेवन तुम्हाला अजिबात करायचं नाहीये. यासोबतच जमिनीमध्ये ज्या काही खोल भाज्या उगवतात, तसेच गाजर, मूळ असेल, बीट असेल, यासारख्या भाज्या सेवनसुद्धा या दिवशी केलं जात नाही. तसेच या दिवशी कांदा लसूण हा देखील पूर्णपणे वर्ज्य करावा. जर उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु कांदा लसूण हा अजिबातच खाऊ नका ह्या दिवशी. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला मांसाहार हा सुद्धा अजिबात बनवायचा नाहीये. मांसाहार करणे सुद्धा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तर हे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला रथसप्तमीला आवर्जून करायच्या आहेत, पाळायच्या आहेत. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या अडचणी दूर होऊन लक्ष्मी माता तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि तुमच्या कुटुंबाची भरभरून, पतीची भरभरून प्रगती होईल. ही अत्यंत महत्त्वाची माहिती मंडळी मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, ज्यामुळे त्यांनाही मदत होईल आणि आम्हालाही प्रोत्साहित भेटेल. तर मंडळी भेटू पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.